एमला येले.
हां.
ते म्हणतात ट्रॅक्टर घेऊन या म्हणे.
काय घेऊन या?
ट्रॅक्टर ट्रॅक्टर ते
आम्ही कुठून आणलं म्हणा ट्रॅक्टर? आमच्याच मेंढ्या मेल्या ना, आम्ही कुठून आणलं ट्रॅक्टर? तुम्ही तुमचं बघा म्हणा, पी एम करा आणि घेऊन जा, काय करायचं करा.
ते तो ट्रॅक्टर नाही आहे आमच्याकडं, तरी ते म्हणतात ट्रॅक्टर तुम्हाला आणावं लागेल.
नाही, आम्ही कुठून आणणार म्हणा? ज्या ज्यांनी मारलं त्यांना सांगा म्हणा ट्रॅक्टर आणायचं. आम्ही कुठून आणणार? तुम्ही डायरेक्ट बोलायला शिका दादा. त्यांना म्हणा आम्ही आम्ही कसं आणणार?
हां
आम्ही कुठून आणणार?
हां.
तुम्ही तिथे गेल्या फोन लावून द्या, कोण जे म्हणलं ट्रॅक्टर आणा त्याच्याजवळ.
हां हां हो, चालेल चालेल ताई.
वा रे वा, लोक गेले का फोन तिथं?
चालेल ताई, मी सांगतो, मी फोन करेन.
हो.
हॅलो.
हॅलो हॅलो,
हां मॅडम, त्यांच्यासोबत बात करून घेता का?
कोण आहे ते?
हवालदार साहेब.
हॅलो
हॅलो.
मॅडम, नमस्कार. बोला मॅडम.
हां नमस्कार सर, बोला.
आम्हाला थोडीफार मदत बी नाही करू देणार. आम्ही त्यांना करतो, आम्हाला थोडी मदत पाहिजे. आम्ही करणं आम्ही करतो ना त्यांचं, असं काही नाही मॅडम, थोडंफार मदत करा नाही का?
अहो दादा, मला एक सांगा, मला फक्त एक सांगा सर, की यांच्या मेंढ्या मेल्या, त्यांनी मारून टाकल्या, आणि ऐका ना, हे दरबदर भटकणारे हे आता ट्रॅक्टर कुठून आणतील?
हां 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 हो ना. हां, ट्रॅक्टर मॅडम, ट्रॅक्टर आता आम्ही आणू का मॅडम? मला सांगा बरं. आता सांगितलं त्यांना मदत करा.
नाही तुम्ही नाही, त्यांनी सांगितलं की तुम्ही सांगितलं की ट्रॅक्टर आणा आणि एक उचलून घेऊन जा.
हां,
आता हे हे
नाही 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 मॅडम आलेत नाही इथं मॅडम, पशुवैद्यकीय अधिकारी आणले ना आम्ही, तर पी एम करायचं ना मॅडम.
हां, पी एम करायचं. पी एम केल्याच्या नंतर ते नाही, यांनी मला आता फोन केला होता की त्यांनी सांगितलं.
नाही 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 मॅडम, तुम्हाला हे बघ मॅडम, असं काही मेसेज असतो तुम्हाला तुम्हाला
हां तेच ना, म्हणजे आता यांचं एवढं मोठं नुकसान झालं आणि यांनी ट्रॅक्टर आणायचं आणि मेंढ्या उचलायचे म्हटल्यावर हे चुकीचं आहे ना.
नाही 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 मॅडम मॅडम साहेब, इथं एक मिनिट, इथं गावात येते बरोबर आहे.
हां
मॅडम काय बोलला, डॉक्टर काय बोलला, म्हणे इथं पी एम करणं शक्य नाही, आपण इथून जाऊन त्यांना जिथं जिथं दफन करणार ना तिथे जाऊन ट्रॅक्टर घेऊन जाऊ, तिथं दफन करणार, तिथं आपण त्यांना परत पी एम करतो.
हां
त्या त्या बाटल्या आणल्या, मीठ आणलं, सर्व तिथनं पुरं इस्टीम आणली आम्ही इथून त्यांना फक्त.
नो हां तेच ना, मग तेच म्हटलं की ट्रॅक्टर कुठून आणतील?
हां, नाही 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 तसं करत नाही मॅडम, तसं गलत करणार नाही मॅडम आम्ही. आम्ही कशाला गलत करू, आम्ही कशाला नाही करू.
हां ठीक आहे ठीक आहे, तसं बघा तुम्ही आता स बघा त्यांचं क करा, कारण काल ते कालपासून परेशान आहे बिचारे, तीन वाजल्यापासून.
मॅडम दाखल झाला आहे, दाखलच केलं आहे मॅडम, दाखल झालं आहे, पण आता त्याला आपण पी एम करावं लागेल का नाही?
हो हो तेच ना.
उलट मग ते आपल्याला पी एम करू समजेल ना खरं काय खरं काय म्हणजे मग कशावरून झालं मेंढ्या त्याच्या समजेल ना आपल्याला. बाट शॅम्पल शॅम्पलसाठी शॅम्पलसाठी बाटल्या आणल्या, सर्व तिकडनं मीठ आणलं आहे, सर्व आणलं आहे मॅडम.
न नाही बरोबर आहे ना ते, नाही पी एम तर व्हायलाच पाहिजे ना. ओके
पशुवैद्यकीय अधिकारी बी आले आहेत.
ओके ओके ठीक आहे ठीक आहे.
बोला त्यांचे.
Okay
Okay, thank you. हां बोला.
हां काही नाही, तुम्ही काहीच करू नका, ते करतील त्यांचं कार्य.
हो हो चालेल मॅम.
हां त्यांना सांगितलं ना, तुम्ही म्हटले की ते म्हटले तुम्ही ट्रॅक्टर आणा, काय तुम्ही कसं काय आणणार?
हो हो ना, टॅक्टरच नाही ना, टॅक्टर पण.
तुम्ही काहीच करायचं नाही, जे करतील ते करतील,
हो हो. हो.
तुम्ही काहीच करायचं नाही आहे.
हो.
नुकसान आपलं झालेलं आहे. आणि काही अडचण आली की मला लगेच ताबडतोब फोन करा.
हो. हो.
हो.
हो चालेल.